नमस्कार, मी Dr. Ujjwala Patki, gynaecologist आहे आणि गेले 37 वर्ष कोल्हापूरमध्ये पत्की हॉस्पिटलमध्ये कामामध्ये आहे. मी आज आपल्यासाठी VaginalDischarge आणि व्हजायनल इन्फेक्शनची माहिती घेऊन आली आहे. आपल्या शरीरामध्ये ही गर्भाशयाची पिशवी असते. दोन्हीकडे दोन फॅलोपियन ट्यूब्स म्हणजे नलिका असतात आणि दोन्हीकडे दोन अंडाशयाच्या पिशव्या म्हणजे ओव्हरीज असतात. आपल्या शरीरामध्ये हे जे व्हजायना आहे, इथून बऱ्याच बायकांना डिस्चार्ज येतो अशी कंप्लेंट करतात. आता खरं सांगायचं तर VaginalDischarge हा नॅचरली पण असतो. आपली व्हजायना कायम ड्राय राहणं हे पण चुकीचं आहे. नॅचरली निसर्गतः मॉइस्ट राहावं म्हणून तो डिस्चार्ज पण नॅचरली असतो. MCच्या पहिल्या 8 ते 10 दिवसामध्ये तो थोडा थोडा आणि क्लीन असतो. ओव्ह्युलेशन म्हणजे जेव्हा अंडं बनतं आणि फुटतं त्यावेळेला तो डिस्चार्ज जास्त प्रमाणावर आणि थोडा स्टिकी आणि वॉटरी येऊ शकतो. आणि MCच्या नंतरच्या 15 दिवसानंतरच्या पुढं आपल्याला थिक कर्डी डिस्चार्ज, व्हाईटिश डिस्चार्ज येऊ शकतो. ह्या नॅचरल डिस्चार्जबद्दल काहीच काळजी करायचं कारण नाही. पण कधीकधी डिस्चार्जबरोबर इचिंग होणं म्हणजे खालच्या बाजूला खाज सुटणं आणि त्या डिस्चार्जला एक खराब असा वास येणं असं जर जाणवलं तर आपण डॉक्टरांकडे सल्ला घ्यावा. डॉक्टरांकडे आपली फिजिकल तपासणी करतात, सोनोग्राफी का लागलं वाटलं त्यांना तर करतात, व्हजायनाची म्हणजे PV म्हणतात त्याला, ती किंवा स्पेक्युलम लावून अशी तपासणी करतात आणि आपल्या काही पॅथॉलॉजीच्या तपासण्या करतात रक्ताच्या. रक्त तपासण्यांमध्ये आपली ब्लड शुगर, आपली वेनरल डिसीजची, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजबद्दलच्या काही तपासण्या, कधीकधी आपल्या पार्टनरची सुद्धा तपासणी ह्यामध्ये करतात. मग औषधोपचार कसे, तर VaginalInfection कोणत्या प्रकारचं आहे त्याच्यावर औषधोपचार अवलंबून आहे. नॅचरल डिस्चार्ज असेल ज्याच्यापासून तुम्हाला काहीच तक्रारी नाही आहेत तर औषध घ्यायची गरज नाही. पण जर त्याच्याबरोबर इचिंग असेल, फाऊल स्मेल म्हणजे खराब वास असेल तर ते डिस्चार्ज हा व्हजायनल फंगल आहे का, फंगल असेल तर आपल्याला अँटीफंगल गोळ्या देतील. बॅक्टेरियल डिस्चार्ज असेल तर आपल्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन्समध्ये थोडासा फाऊल स्मेल असतो, फंगल इन्फेक्शनमध्ये इचिंग जास्त असतं, तर त्या हिशोबाने आपल्याला डॉक्टर गोळ्या औषधं देतील. व्हजायनल क्लिनलीनेस आपण सोप वॉटर किंवा pH balance सोपनीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर आपल्या डॉक्टरांना योग्य वेळेला भेटणं, योग्य ते मार्गदर्शन घेणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि VaginalHygiene राखणं म्हणजे काय, तर व्यवस्थित स्वच्छता ठेवणं, दिवसातनं 2-3 वेळा क्लीन करणं आणि ड्राय ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओल्या कपड्यांमुळे सुद्धा वारंवार इन्फेक्शन होणारे अनेक पेशंट असतात. तर ही सगळी माहिती आपल्याला मी घेऊन आले की आपल्या मनामध्ये ह्या इन्फेक्शनची किंवा डिस्चार्जची भीती वाटू नये. आपल्या डॉक्टरांना योग्य वेळी मार्गदर्शन करून घ्या आणि त्या अनुषंगाने उपचार करा. धन्यवाद.